मॉर्निंग. आता सकाळचे वाजले दहा. तर कामं तर खूप पडलेत. प्रत्येकजण आता कामावरती गेले, आम्ही आता दोघंच घरी आहोत. बाबूला सुद्धा आता भूक लागली आहे खूप. बाबू, दीदी कुठे गेली? भूम गेली. आणि काका कुठे गेले? भूम गेले. तर पापा पाहिजे तुला? हां, चला तर मग. बघा, कपडे तर खूप पडले, धुवायचे बाकी आहेत. आणि इकडे भांडीसुद्धा खूप पडलेत. कामावरून घेऊया आणि बाबूला भूक लागली तर त्याचा आधी पहिला पोटोबा करूया. बाबू आता पापा खातोय. काय बाबू डिशमध्ये? तांदळाची भाकरी आणि मेथीची भाजी. त्याला मोबाईल हवाय आता. बाबू तुम्हाला देतोय. नाश्ता करायला या बाबू, सांग नाश्ता करायला या. अरे मला नको. आमच्या नाश्त्यामध्ये सकाळची तर ना भाकरी, तांदळाची भाकरीच असते. त्या स्वस्तिकला तर भरवून झाले. त्याला भाकरी भरवताना तर गोष्ट किंवा गाणं म्हणून दाखवावं लागतं. त्या मोबाईलपेक्षा तरी ते तरी बेटर आहे. आमच्या घरासमोरचा परिसर, इथे नारळ आहे, पाण्याचं कनेक्शन दिलं इथे. आमचं समोरचं अंगण, जे तुळशी वृंदावन आहे, ते आम्ही लावलेली झाडं आहेत. अळूचं झाड, ही रताळ्याची वेळ वेल आहे, कांदा पात आहे, हे टोमॅटोची झाडं आहेत, केळीचं आहे, मखमल, हा अळू आहे, हे औषधी वनस्पती आहे, कढीपत्ता, हे तगरचं झाड, टोमॅटोची झाडं खूप लावलेत, त्याला मांडवसुद्धा घातलेला आहे. इथे दुर्वा लावला आहे, ते चवळी पेरले, हे सर्व शोची झाडं आहेत.
हे कोणतं फुल आहे ते तुम्हीच सांगा. आहे चाफा. हे जास्वंदीचं झाड आहे, याला रेड कलरचं जास्वंद आहे. इथे बघा, इथे आमचा समोरचा परिसर. तुळशी वृंदावन समोरच इथे जास्वंदीचं झाड आहे. जास्वंदीच्या झाडाला फुलं खूप लागलेत. एकाच झाडाला दोन कलरची फुलं येतात. झाडांना आता मी पाणी पायपाने घालणार आहे. तसं आमचा बोरवेलला पाणी फुल आहे, पाण्याची काही कमतरता नाही आहे. मे महिना असू दे नाहीतर कोणताही, बाराही महिने पाणी आमच्याकडे फुल असतं. पाण्याला प्रेशरसुद्धा खूप आहे. हे आमच्या टाकीमध्ये आम्ही चढवून घेतो आधी. बाबू झाडांना घाल. बाबू उठ बाबू.
आमच्या घराच्या मागील साईडचा भाग. ते आंब्याचं झाड आहे. रुईच्या झाडाला फुलं पण आले. या रुईच्या झाडाचा उपयोग म्हणजे ही पानं पाय सुजल्यावरती सुद्धा शेकून पायाला लावू शकतो आपण. आणि फुलांचा उपयोग आपण लग्नाच्या वेळेस मंडोळ्या म्हणून करू शकतो. आणि याच्या फांद्या तोडल्या तर नारळाच्या मुद्या झाडामध्ये पण आपण घालू शकतो एक खत म्हणून. इथे आमच्या गाड्या आहेत. या घराची पाठची साईड, पाठचा दरवाजा. ते रुईचं झाड आहे, खूप मोठं आहे. वर्ष झालं याला तोडून तोडून त्याचा मुंदा बघा केवढा येतो. त्याला बांधून ठेवलं आहे, बाबू हात लावतो म्हणून. तुळशीची झाड आहेत. हा समोरचा स्पेस, घराच्या पाटील जागा. इथे टॉयलेट आहेत. इथे आंबा, चप्पल स्टँड आहे. हे आंब्याचं झाड आहे, त्याला मोहर सुद्धा आलेत बघा. या आईने अजून लाकडं आणलेत. समोरच त्या बाजूची घर आहे ती. ते आमचं ते इथे पण रुईचं झाड वाढलं आहे अजून लाकडांच्या बाजूलाच. हे उंबराचं झाड, उंबर. हे लवंगी मिरची बघा किती लागले इथे. ही लावलेली नाही आहे, आपोआप रुजले. पाठचा व्ह्यू. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. हो बाय कर.